दरम्यान महाराष्ट्रातला आरोग्य व्यवस्थेतला हा सर्वात मोठा घोटाळा असल्याची टीका आमदार Rohit Pawar यांनी एक समाज माध्यमावर केली. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलं आपण पाहूयात. Rohit Pawar म्हणतात, महाराष्ट्रातल्या आरोग्य व्यवस्थेतला सर्वात मोठा घोटाळा असलेल्या सहा हजार कोटींच्या रुग्णवाहिका घोटाळ्यातील सुमित फॅसिलिटीजच्या मालकाला झारखंडमध्ये दारू घोटाळ्यात अटक करण्यात आली. झारखंडमध्ये मनुष्यबळ पुरवठा करण्याचं काम या कंपनीकडे होतं. महाराष्ट्रात देखील तेहतीस लाखाची रुग्णवाहिका शहाऐंशी लाखाला विकत घेऊन सहा हजार कोटींहून अधिकच्या दलाली प्रकरणात सुमित कंपनी सहभागी आहे. पुढे Rohit Pawar म्हणतात, या प्रकरणावर आम्ही वारंवार आवाज उठवला, शासनानं मात्र दुर्लक्ष केलं. सुमितनं हे प्रकरण कशा प्रकारे दाबलं, कुणाकुणाला किती खोके कसे दिले याचा हिशोब कागदपत्रांसह महाराष्ट्राच्या समोर आम्ही मांडू. तूर्तास सरकारनं अँब्युलन्स निविदा प्रक्रिया स्थगित करावी, हेच शासनासाठी योग्य राहील असं Rohit Pawar यांनी म्हटलं.